काल इलेक्ट्रिक मीडियावरती अतिशय संतापजनक बातमी मी पाहिली. सिंधुदुर्ग मालवण ह्या ठिकाणी राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृत पुतळा उभारण्यात आला होता आणि सदर पुतळ्याचे उद्घाटन चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्याचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्या पुतळ्याच्या बांधकामाला बावीस कोटी चाळीस लाख रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी राजांचा पूर्णकृत पुतळा लोकसभा निवडणुकीच्या अगोदर उभारण्यात आला होता. आणि ती बातमी आली का शिव छत्रपती शिवाजी राजांचा पूर्णकृत पुतळा कोसळला आणि मनाला वाईट वाटलं, संताप झाला का पी डब्ल्यू डीच्या खात्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती जी पुतळा बनवण्याची जबाबदारी होती त्यांनी व कॉन्ट्रॅक्टदार यांनी मिळून त्या सदर पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं केलं आणि तो कोसळला. ज्या राजाने निस्वार्थीपणे रयतेचं राज्य निर्माण केलं, स्वराज्याचं राज्य निर्माण केलं आणि त्या राजाच्या पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं होतं, ही बातमी ऐकल्यानंतर महाराष्ट्राची मान शर्मिनी खाली गेली आहे. आणि मला प्रश्न पडला, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझं ह्या राज्यकर्त्यांनी? कारण त्या पुतळ्याचं काम उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं आणि त्याला आठ महिने पण झाले नाही आणि पुतळा. जर आपण जर आता सरकारी कामाच्या संदर्भामध्ये जर बघितलं तर सरकारी कामाच्या संदर्भातली जर आपण पाहिलं तर त्याची स्थिती फार वाईट आहे. बांधकाम विभागामार्फत जे जे कामं शहरात गावात केले जातात ते कामं लोकांच्या विकासाचं काम जे आहे ते चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने लोकांना घेता आला पाहिजे. परंतु अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टदार लोकांचं काम जाऊ द्या खड्ड्यात, पण तुझं आणि माझं होऊ दे भलं, आणि हा सगळा लोकांच्या करातला पैसा हे अधिकारी मिळून खिशात घालतात. त्यांनी तर आता तर लाजच सोडली का छत्रपती शिवाजी राजाने स्वराज्याची निर्मिती केली, रयतेचं राज्य निर्माण केलं, त्या राजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा निकृष्ट दर्जा आणून त्या ठिकाणी पैसे कमवण्याचं काम केल्याचं आहे केलं आहे. आणि म्हणूनच आज प्रश्न पडला मला का ह्या राजाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दोन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे यांची खुर्ची सांभाळण्यात असल्यामुळं रा त्यांचा अधिकाऱ्यांवरती वचक आणि धाक शिल्लक राहिला नाही. तुम्ही खुर्च्या सांभाळा, आम्ही आमचं घर भरतो, अशी अधिकाऱ्यांनी भावना या ठिकाणी निर्माण केलेली आहे त्यांची. परंतु ह्या राज्याचे सा सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी छत्रपती शिवाजी राजांचा पूर्णकृत कोसळ पुतळा कोसळला म्हणून त्यांनी ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि हे जर राजीनामा देत नसतील तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. आणि जरी तुम्ही घेतला नसेल, घेणार नसाल, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोक मताच्या पेटीतून तुमचा राज्य तुमचा राजीनामा घेतील असा संताप लोकांनी व्यक्त केलेला आहे. कारण कुठं भ्रष्टाचार केला पाहिजे, कुठं नाही केला पाहिजे, सगळ्याच ठिकाणी भ्रष्टाचार भ्रष्टाचार चालू आहे. परंतु ह्या ठिकाणी पी डब्ल्यू डीच्या बांधकामाच्या संदर्भामध्ये शहरातला असो किंवा राज्यातला, महाराष्ट्रातलं कुठलं काम असो, याची एक समिती मार्फत चौकशी करून केली तर फार मोठा भ्रष्टाचार पोचलेली अधिकारी वर्ग आणि कॉन्ट्रॅक्टदार लोकांना कळू शकतात. म्हणून आपण राज्यकर्त्यांनी जबाबदारी घेऊन आता त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणीसुद्धा महाराष्ट्रातील तमाम छत्रपती शिवाजी राजांना मानणाऱ्या अनुयायांनी केली आहे.